अमृता मराठी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला करून दाखवणार आहे तुरीच्या डाळीचे मस्त असे खमंग फोडणीचे वरण. असे गरम गरम वरण आणि गरम गरम भात, यावर थोडंसं लिंबू पिळून साजूक तूप घातलं खूप छान लागतं. खमंग तुरीच्या डाळीचं वरण कसं करायचं ते बघूया. वरण करण्यासाठी एक वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे. डाळ मस्त स्वच्छ पाण्यात धुवून घ्यायची आहे आणि आता मी ही डाळ कुकरला दोन शिट्ट्या करून छान अशी शिजवून घेणार आहे. यात घालून घ्यायचे आहे दोन ग्लास पाणी आणि आता आपण याच्या दोन शिट्ट्या करून घेऊ.
हे बघा, डाळ मस्त अशी शिजलेली आहे. आता याला आपण मस्त अशी खमंग फोडणी करून घेऊ. फोडणी करण्यासाठी मी एक मोठा टोमॅटो घेतलेला आहे. मी टोमॅटोचं वरण करणार आहे. कढीपत्ता घेतलेला आहे, लसूण घेतलेला आहे, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे आणि भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे. चला तर मग आता आपण सर्वात प्रथम ही डाळ घोटून घेऊ. डाळ मी छान अशी बारीक करून घेतलेली आहे. बघा, एक पळी तेल घालून घ्यायचे. तेल छान तापू द्यायचे आहे. यात घालायचे आहे अर्धा चमचा मोहरी. आता यात घालून घेऊ लसूण. लसूण छान लाल होऊ द्यायचा आहे.
आता यामध्ये घालायची आहे हिरवी मिरची. हिरवी मिरची दोन मिनिट परतवून घ्यायची आहे आणि आता यात घालून घ्यायचा आहे टोमॅटो. टोमॅटो आपल्याला छान असा त्याला तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचा आहे. आता यामध्ये घालून घेऊ कढीपत्ता आणि यात घालून घ्यायचे आहे अर्धा चमचा हिंग. दोन मिनिट छान असे परतवून घ्यायचे. आता यात घालून घेऊ हळद. हळद घातल्यावर देखील दोन मिनिट परतवून घेऊ. आता यामध्ये घालून घेऊ बारीक करून घेतली तुरीची डाळ. डाळ शिजवताना आपण जे पाणी घातलेलं होतं तेच आता यात घालून घेणार आहे. तुम्हाला जर घट्ट हवं असेल तर तुम्ही कमी पाणी घाला. इथे मी साधारण दीड ग्लास पाणी घातलेलं आहे आणि छान वरण असं उकळू देणार आहे. आणि यामध्ये घालून घेणार आहे अगदी थोडासा चवीपुरता गूळ आणि घालून घेणार आहे मीठ. वरण एक आपल्याला दहा मिनिट बारीक गॅसवर उकळून घ्यायचे आहे. एक साधारण दहा मिनिट झालेले आहे आणि आपलं वरण छान असं उकळलेलं आहे. आता यावर घालून घेऊ बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर. खमंग असं गरमागरम फोडणीचं वरण बनवून झालेलं आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. बाय.